हे बूम खाली घ्या रे.
पहिला तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे तुम्हाला महेंद्र शेठ त्याच्यामध्ये दिसत आहेत का?
लेट्सअप खाली या.
नंबर एक. आता हा बॉडीवरती काय टी शर्ट लाल शर्टवाला कोण आहे चेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे?
हो ना थोडा ऍडजस्ट करा ना कुठे एलसीडी मी दाबलीच नाही
जर त्याने एवढं सगळं पैसे अ, अर्धे हे दाखवत आहेत तर त्यांनी संपूर्ण चेहरा दाखवायला पाहिजे होता.
हे लेट्सअप खाली घ्या रे.
म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं.
हा घेतो घेतो.
म्हणून आमचा सवाल आहे त्यांना आणि स्वतः अ, महेंद्र शेठनी खुलासा केलेला आहे.
ओके. मी घरी घेऊन नाही जात.
जर ह्याच्यात मी आढळलो तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन. ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायला पाहिजे ते सांगा.
चर्चा अशी चर्चा अशी होते की राष्ट्रवादीने तो व्हिडिओ जो आहे तो रायगडमध्ये पुरवलेला आहे.
पण भरत शेठ तुम्ही
नाही ते आम्हाला आता शोधावं लागेल.
त्यामुळे हा, तुम्हाला वाटतं असं राष्ट्रवादीने पुरवला असेल?
नाही आम्ही डायरेक्ट आरोप नाही करू शकत जोपर्यंत खात्री नाही करत तशी. कारण अंबादासने खात्री नाही केली आणि त्याने व्हिडिओ पाठवलेला आहे.
लेट्सअप खाली करा मग
पण जे आमच्या महेंद्र शेटने सांगितलेलं आहे ते योग्य आणि रस्ता आम्हाला दिसतंय. त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा घ्यावा.
पण शिवसेनेच्याच
विरोधक असं म्हणतायत की सरकार तुपाशी आहे आणि शेतकरी उ- उपाशी आहे या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आता विरोधकांकडे भांडवल काय आहे?
बरं बरं मी काय म्हणतो शिवसेनेच्याच मंत्र्यांचे काय व्हिडिओ येत
हत्यार काय आहे?
काय बोलू नको रे
आहेत शिवसेना फक्त शिवसेनेच्याच
ते शोधावे लागतील
पण तुम्हाला टार्गेट
मंत्र्यांचे
म्हणून
केलं जात आहे का तुम्हाला?
अहो तुम्ही पालकमंत्री पदाचे दावेदार आहात आणि तुमचं संख्याबळ जास्त आहे रायगडमध्ये सेनेचे आमदार जास्त
सांगतो नाही ठीक आहे ते आता आम्ही काय सांगू शकत नाही
डॅमेज करण्यासाठी हे सगळं होतं
आहेत आणि अशामध्येच कुठेतरी संख्याबळ कमी करायचं सुरू आहे का?
असं दाखवून संख्याबळ कमी नाही होत आम्ही
कोण आहे रे छोटे बादला
नाही नाही, दावेदार तुम्ही पालकमंत्री पदाचे आहात चार आमदार आहेत रायगडमध्ये तुमचे.
काम करणारे आहेत. नाही नाही तो भाग वेगळा आहे मी काय बोलतो दावेदार आहे सगळं आहे परंतु ह्या गोष्टीची तसं काही हे नाही आहे. पण जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची पूर्ण खात्री निश्चित खात्री करून आम्ही तुम्हाला ते सांगू
हे प्रेशर टेक्निक आहे का?
महायुती सरकारला वर्ष झालं पालकमंत्री पदाचं कधी?
हे प्रेशर टेक्निक केलं जात आहे शिवसेनेवर?
असू शकतं सांगू शकत नाही आहे.
म्हणजे प्रेशर टेक्निक असू शकतं कोणाचं?
परंतु नाही ते आता तुम्हाला तसं सांगू अदृश्य दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत.
अदृश्य शक्ती कोणाची आहे?
ज्याला कर नाही त्याला डर नाही. आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे. आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला?
पण पण या प्रेशर टेक्निकला तुमचं पण प्रत्युत्तर असणार आहे?
शंभर टक्के. कारण जर आम्हाला नाहक बदनाम करायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन नाही
सर समोर
तुम्ही
परंतु
तुम्ही तुम्ही म्हणता
मुख्यमंत्री
कट रचतात आहे का तुमच्या विरोधात?
विरोधकांकडे मुद्दा नाही पण
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काढून टाकणार
हो गोडसे
जे मुद्दे
आहे का अशा पद्धतीने
थोडं खाली घ्या हो बूम अरे तोंडात चालले बूम सगळे.
टाकणार ना ही वस्तुस्थिती आहे कारण हो आज आम्ही
बास तुम्ही त्यांची भेट घेणार मुख्यमंत्र्यांची
याबद्दल शिंदे साहेबांसोबत तुमचं काय बोलणं
आम्ही
हा ते थांब
झालं
मुलीचे मामा
नाही आता आम्ही आलोय. आता आम्ही प्रश्न उत्तराचा तास संपला का मुख्यमंत्री आणि
बाबा गोडसे
बर बर.
उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालून आम्ही त्याची खात्री करणार
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष झालं.
हा एक वर्ष.
तुम्ही म्हणता विरोधकांकडे मुद्दे नाहीत पण जे मुद्दे आहेत त्याचे सरकारकडे उत्तर नाही असं दिसतं.
याचा पाठ केलाय विषय.
नाही असं काय नाही आहे. जे झालं झालं. आता जे काय आरोपी जे सगळे आतमध्ये आहेत आपल्यालाही माहिती आहे आता जर आरोपीच पकडले गेले नसते तर गोष्ट वेगळी आहे. तर आरोपी आतमध्ये आहेत हे आपण सगळे पाहिले कोणाला जामीन
एक आरोपी फरार आहे सर या सगळ्या प्रकरणात.
कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे अजून भेटलेला नाहीये सरकारचं अपयश आहे गृह खात्याचं अपयश आहे काय?
नाही ठीक आहे ना म्हणणं बरोबर आहे आम्ही त्यामध्ये नाही ठीक आहे ना त्याची तुम्ही बोलताय कृष्णा नाही भेटला नाही भेटला. आम्ही कुठं मान्य करतोय भेटला तो. परंतु इतर जे काय सात आठ नऊ आरोपी आहेत ते तर आतमध्ये आहेत ना.